तर हाय सगळ्यांना. बघा मित्रांनो, काल झालं गौरी पूजन आणि आज लगेचच पोळ्यांचा स्वयंपाक, म्हणजे गौराईला नैवेद्य वगैरे दाखवावं लागेल, त्यामुळे आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि मग मी तिकडचं सगळं काम उरकून आली, ह्यांना पण खायला करून आली, हे गेलं कामावर आणि आता मी लगेच इकडं आले. बघा माही नुकतीच उठली होती, माही म्हटली मी तशीच येते, सानून तेवढी आंघोळ घातली आणि आता इकडं आली. बघा ताईने डाळ वगैरे शिजवून घेतली आणि आता आम्ही लागलो पुढच्या तयारीला. आणि गौराईंना सजवलेलं पण तुम्हाला मी दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, इथपर्यंत राडा आलाय आत्ताशी, अजून इकडं जायचं आहे. इकडं आई तर मला लवकर बोलवलंय ना, तुम्हीच पारस आहे हा?
आता करायची आंघोळ कामाचं म्हणलं जरा.
मला म्हणला लवकर ये.
अगं असू दे का, एवढे मोठं तुम्ही दोघे आहे म्हणल्यावर कशाला आता मी काय काळजी करू.
होय ती पण आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा मग काय अजिबात नाही.
तुम्ही आता आंघोळ करा मस्तपैकी, नटा जरा आणि लेकरं घेऊन जावं फिरायला.
नटायचं नटून नाही कसं जमायचं आपल्याला, चैन पडणार नाही नटल्याशिवाय.
मग तुम्ही नटवून लेकरं घ्या, आम्ही लगेच करतो. कालच्या सारखं पटदिशी उरकून घेतो तुम्ही यायच्यात.
हो या. हो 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 हो.
इकडं बघा ताईनी भाऊजींना दिला डबा करून आणि आता लागले ते आता भज्याचं मळता काय?
नाही, चरक्याला आधी हे करून घेते बारीक
तर तुम्ही चटका द्या, मी पीठ मळती भज्याचं.
पूर्णाला चटका.
इकडे लेकरा बघा कशी कालवा करायला लागले.
नाही नाही, वेल्डिंग नाही लागत.
सानू
त्यानं फक्त ग्राइंडर लागतो आपल्याला, बाकी काय नाही.
ही माही पारुशी आहे, आदित्य पारुस आहे. सानू गुड मॉर्निंग बोल.
Good morning. Good morning.
इकडे बघा मित्रांनो, इथं चूल मांडली बघा आता.
Bye bye.
हो बाय. आणि इकडे बघा आपल्या गौराई इथून बघा स्टार्टिंग पासून अशा प्रकारे पहिल्यांदाच अशा बनवलेल्या आहेत बघा. हा छत आहे असा, ह्याला मला एक आठवडा गेला बघा, मी एक आठवडा झाला करते सगळं. इथं बघा खुर्चीवर बसवली आहे हळदी कुंकू घेऊन आणि ह्या साईडला तुळशीला पाणी घालतात दोघी जणी. आणि ह्या साईडला बघा गहू नीट करताना आम्ही तर म्हणलं ह्या आमच्या सासूबाईच आहेत त्या बघा, सेम आमच्या सासूबाईंसारखी दिसते त्या, आम्ही लय हसलो हे. आणि इकडच्या साईडला बघा या अशा प्रकारे फळं वगैरे, जास्त काही डेकोरेशन केलं नाही, साधं सिम्पलच केलंय.
होय ग, डबा आदित्यचा तिकडं आहे का?
आ हा
अगो बाई, मामांना द्यायला आता.
तर बघा मित्रांनो, अशा आहेत गौराई. कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
हा ती बांधून
बाहेरून अशा दिसतात बघा.
खरंच की.
आणि आपले गणपती बाप्पा ह्या साईडला आहेत. तर बघा मित्रांनो, स्वयंपाक तर झाला बघा, पोळ्या तेवढ्या राहिल्या त्या निवदाच्या झाल्यात. आता निवद दाखवून घेते. इकडे देवपूजा करून घेतली आता मी. आता फक्त कपडे राहिलेत, दहीची भांडी वगैरे सगळी झाली ती. आणि आधी नैवेद्य दाखवून घेते, तोपर्यंत करा कंटिन्यू. बघा मित्रांनो, नैवेद्य वगैरे दाखवून झालं. आणि इकडच्या साईडला बघा फुलं शिल्लक होती, म्हणलं फुलांचं आपण काहीतरी करू, रांगोळी काढण्यापेक्षा म्हणलं पोरं काय ठेवणार पण नाही ती, मग म्हणलं आपण अशा प्रकारे डिझाईन काढूया. मग ही फुलांची मी डिझाईन बनवली. अशा प्रकारे माझ्या महालक्ष्मी तयार आहेत बघा. कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इकडच्या घरी आली बघा आणि मेकअप केला. आधी दुसरी साधी साडी घातली होती, परत म्हणलं जरा काटापदराची घालावं, हळदी कुंकवाला बायका वगैरे येतात म्हणून मस्तपैकी मेकअप केला, फोटो काढलं, एक व्हिडिओ काढला. आता म्हणलं ब्लॉग घ्यावा थोडासा. आणि हे पण आलं बघा मग अशी कामावरनं बसल्या आता लॅपटॉप बघत. आणि सकाळी काही मी दूध गरम केलं नव्हतं, ताईंनी दूध दिलं होतं, तसंच फ्रीजला ठेवलं होतं, म्हणलं आल्यावर तापवा म्हणून. सानूचा आणि माहीचा पण मेकअप केला, म्हणलं त्यांना पण नाही माझा फोटो काढण्यात आणि व्हिडिओ काढण्यात टायमिंग गेलं. आणि तुम्हाला दाखवते मी बांडताईंच्या महालक्ष्म्यांना पण मी साडी नेसवली आणि आता त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं ते पण तुम्हाला दाखवते. गॅस बारीक करते ती. माही सानू पण इकडं साहित्य बघा, वैभूनी रांगोळी काढली मगाशी
पाणी आ गया पानी.
बघा, रांगोळी सगळी पुसली आणि हो का खेळत बसलेत रांगोळीला. ताई म्हणते त्या काहीच म्हणू नको लेकरांना, देवापाशी आता म्हणलं 2 दिवस तरी नीट बसतेले नाही काय.
राहू दे, खेळू दे. काय पोरींचं त्यापेक्षा काय.
इकडे बघा गणपती बाप्पा बसवलेत
इकडे लक्ष्मी लक्ष्मी.
आणि ह्या सीटला बघा अशा बसवले त्या.
पाणी आ गया पानी. मैं तो रास्ता कर ली हूँ, जाओ.
पोरी काय ठेवत नाही त्या, किती पण खेळणं ठेवा, अलीकडे ठेवलेलं सगळं काढून टाकते त्या.
आता हूँ पानी को. चलो मेरे पानी. मैं पर हाथ धोने जाता हूँ.
ले हाथ ले बल्ले.
हे बघा अशा प्रकारे सजवलेत.
चलो मैं पानी का हाथ उठो.
रात्री 12 वाजता झोपली मी.
ला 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 ला
आहे की नाही होत?
हो, 12 वाजल्या.
बोल गए. पानी आ गया पानी,
एक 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 करू तर लागते ती वेळ.
हा,
पानी आ गया पानी
धूप लावल्यावर छान वाटतंय.
म्हणून धूप.
आ गया पानी.
तर चला मित्रांनो, तिकडे गॅस पण चालू आहे, दूध ठेवलंय त्यामुळं. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा.